नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. दादा सांगतात की म्हणजे त्यांना स्वामींनी, दत्त महाराजांनी साक्षात प्रतीची प्रचिती जी आहे, अनुभव जो आहे तो दिलाच आहे. तो अनुभव काय आहे त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण दादांच्या अनुभवाला सुरुवात करूया. तर दादा सांगतात की असंच एक दिवस होता, निवांतपणे कार्यालयात बसलेलो असताना सखा, मी आणि माझा मित्र अशा तिघांच्या गप्पा रंगल्या होत्या. आणि त्याच वेळेस माझ्या मित्राचा फोनवर कोणाचा तरी फोन आला. माझ्या मित्राच्या फोनवर कोणाचा तरी फोन आला. साडेआठ पर्यंत आम्ही पोहोचतो असे समोरील व्यक्तीने त्यांना सांगितले की म्हणजे त्यांचा एक अनोळखी नंबरवर अनोळखीवरून फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही साडेआठ पर्यंत पोहोचतो म्हणून, असं समोरील व्यक्तीने त्यांना सांगितले. त्याप्रमाणे साडेआठ वाजता मी आणि सखा मित्राच्या कार्यालयातून निघालो आणि त्याच वेळेस स्नेहाताईंचे म्हणजेच माझ्या मैत्रिणींचे आगमन झाले. डॉक्टर तवकरांनी त्यांना मित्राचा नंबर संदर्भ दिला होता. पहिल्यांदाच मी आणि ताई समोरासमोर येत होता. नोकरीला जवळपास असताना देखील आज सुट्टी असून सुद्धा त्या त्यांच्या घरून म्हणजेच मित्रालयाच्या कार्यालयात लगबगीने आल्या होत्या. इतक्या घाईने का आला ताई असे मित्राने विचारले असता श्रीपाद श्री वल्लभ चरित्राचे श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृताचे पारायण सुरू आहे. आजचे वाचन पूर्ण झाले असता गोड शिऱ्याचा प्रसाद महाराजांनी मागितला म्हणून मी तो बनविला, तेव्हा तो घेऊन तुमच्या कार्यालयात येण्याची आज्ञा मला झाली असे त्या म्हणाल्या. त्यामुळे शिऱ्यासोबतच त्यांनी एक चाफ्याचे फूल व सफेद वस्त्र रितेशसाठी आणले होते. त्यांनी ते त्याला दिले तेव्हा माझ्याकडे नाही, महाराजांना द्या असे त्यांनी सांगितले. इथे महाराजांचे स्थान असेल हे मला माहीत नव्हते, पण महाराजांनी मला तुम्हाला द्यायला सांगितले म्हणून मी तुम्हालाच म्हणून मी तुम्हालाच देणार ना असेही ताई म्हणाल्या. तरी सुद्धा त्याचा स्वीकार मित्राने न केल्यामुळे त्यांनी सर्व महाराजांच्या पुढ्यात ठेवले. काय घडत होते हे त्यांना देखील माहीत नव्हते असे त्या म्हणाल्या. त्यानंतर पादुकांवर डोके ठेवून नमस्कार केल्यानंतर ताईंना खूप खोलात सूक्ष्म रूपात पादुकांचे दर्शन झाले व त्याच वेळेस स्वामी समर्थ महाराजांचे येथे वास्तव्य आहे हे त्यांनी मान्य केले. त्यानंतर त्यांचे सहकारी बापट दादा यांना देखील ताई समोर घेऊन आल्या. हल्ली प्रत्येक ठिकाणी बाबागिरी झालेली आहे. जो तो स्वामींच्या नावाने दुकाने उघडतो म्हणून सहसा लोक झटकन विश्वास ठेवत नाहीत. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल अशा व्यक्तिमत्वाचे बापट दादा दोन तीन वेळेस स्नेहाताईंसोबत संध्याकाळच्या आरतीला आले. मंगळवारी म्हणजेच बावीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी संध्याकाळच्या आरतीसाठी करा करा सॉरी आरतीसाठी बापट दादा व स्नेहाताई आले होते. आरती सुरुवात होत असताना काही घाईने बापट दादा बाहेर गेले व काही वेळातच पुन्हा आरतीला उपस्थित राहिले. त्यावेळेस आम्हाला काहीही कल्पना नव्हती. परंतु आरती संपल्यानंतर त्यांनी मित्राकडे एक पिशवी दिली व हे साहेबांनी मागवले आहे असे स्वामींच्या मूर्तीकडे पाहत म्हणाले. त्या पिशवीत महाराजांसाठी दोन विडे होते. त्यातील एक मित्राने स्वामींना दाखवला व दुसरा दादांना दाखवण्यासाठी सांगितले. तसा आदेशच महाराजांनी त्याला केला होता. त्याप्रमाणे विडा दाखवून झाल्यानंतर बापट दादांनी मित्राला प्रश्न विचारला. मला माहीत नाही, यापूर्वी असे कधी घडले नाही, पण माझ्या कानात एक आवाज आला, जा बैठा क्या है, मुझे पान खाना है, लेके आ. तर हा आवाज स्वामींनीच दिलेला ना? त्यावर हो, इथे विडा स्वामींनाच लागतो, त्यांनीच मागवलं असेल असे रितेशने उतरला. त्याचप्रमाणे यापूर्वी देखील महाराजांचा असाच प्रत्यय आल्याचे दादांनी आम्हाला सांगितले. आतापर्यंत दर गुरुवारी मीच विडा ठेवायचो. त्यावेळेस मला जाणवणारी स्पंदने फक्त मलाच अनुभवास येत होती, परंतु आता मात्र इतरांनाही महाराज याची प्रचिती देत होते. याचा आनंद मला होत होता. आज मागे वळून बघताना चौदा ऑगस्ट दोन हजार दहा रोजी आळंदीला श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरात दर्शनाला सपत्नीक जाणे झाले होते. मनाला खूप समाधान, आनंद देणारे ते दर्शन होते. दुपारच्या एक ते दीड वाज सुमारास दर्शन घेऊन बाहेर पडलो. समोरच्या पी एम टी डेपो डेपोकडे येत होतो. खायची इच्छा झाली. आम्ही दोघांनी फळं घेतली, ती खाल्ली. रस्त्याच्या बाजूला असलेल्या हॉटेलमध्ये बसून चहा घेतला. बाहेर पडलो. पावसाळी हवामान होते. समोर एक वयस्कर वारकरी आजोबा उभे राहिले. मला म्हणाले, काहीतरी द्या. मी म्हटलं, फळ खाताय काय? तर फळ खाताय तर म्हणाले, चावणार नाहीत. फळ खाताय काय? फळ खाताय? तर म्हणाले, चावणार नाहीत, नको. चहा घेताय? हो म्हणाले. मी म्हटले, आत बसा, चहा घ्या, मी पैसे देतो, बसून चहा प्या. चहावाल्याला पैसे देऊन त्यांना चहा द्यायला सांगून त्यांना येतो म्हणून सांगून त्यांचा निरोप घेतला. डेपोत बस लागलेली दिसली. धावत जाऊन पुणे स्टेशनकडे जाणारी बस पकडली. पाऊस सुरू झाला आणि माझ्या मनात विचारचक्र सुरू झाले. अरे मी चुकलो. त्या वारकरी आजोबांना मी निदान तुम्ही वडापाव खाणार का असे विचारायला हवे होते. साक्षात माऊलीच्या दारात असताना मी त्यांना द्यायला कसे विसरलो? म्हणून संपूर्ण प्रवासात रुखरुख लागून मनात रुखरुख लागून होती. पुण्यात मामाच्या घरी पुण्यात मामाच्या घरी उतरलो होतो. संध्याकाळी सहाला घरी पोहोचलो होतो. त्यांच्याबरोबर सहज म्हणून काही खरेदी करायची होती म्हणून रात्री स्कूटरवर मंडईत आलो. रस्त्यावर शेजारी गाडी लावून त्यावर मी बसलो.
त्याला म्हटले, तू जाऊन काय हवे ते घेऊन ये, मी येथे गाडीजवळ थांबतो. तो गेला. रात्रीचे सव्वा आठ साडेआठ झाले होते, तरी मी तिथे गाडीपाशी उभा होतो. तरी माझ्या मनात दुपारी भेटलेला तो वारकरी व त्याला मला वडापाव द्यायला हवा होता हे रुखरुख तीव्रतेने सुरूच होते. आणि तेवढ्यात माझ्यासमोर एक वृद्ध वारकरी काठी टेकवत आला. पांडुरंग हरी म्हणून मला हाक मारली. अचानक असे घडल्यामुळे मी देखील आश्चर्यचकित झालो. पुढच्या क्षणी ते मला म्हटले, मला भूक लागली आहे, वडापाव हवाय, पंढरीला जायचे आहे असे सांगितले. तुम्हीच आणून द्या, पैसे नकोत. माझ्या डोक्यात माझ्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. तसाच समोरच्या दुकानात धावलो. सर्व दुकाने चेक केली, पण नेमका वडापाव त्यावेळेस संपलेला होता. तसेच मागे फिरलो, ते मी उभ्या असलेल्या जागेवरच उभे होतो. त्यांची मी क्षमा मागितली व आता तेथे वडापाव शिल्लक नाही, तरी मी तुम्हाला त्याचे पैसे देतो, त्याचा स्वीकार करा व पुढील दुकानामधून तुम्ही तो घ्या अशी कव कळवळीने विनंती करून पैसे त्यांच्या हातात ठेवले. ते पैसे घ्यायला तयार नव्हते. त्यांचा एकच घोषा होता, तू वडापाव आणून दे. पुन्हा एकदा त्यांची व माऊलीची क्षमा मागितली व या पैशाचा स्वीकार करून तुम्हाला ज्या दुकानातून पुढून मिळेल तिथून घ्या व सेवेचा स्वीकार करा म्हणून त्यांना खाली वाकून नमस्कार केला. त्यांनी परत नक्की आणा म्हणून मला हलवले. मी हो म्हटले तेव्हा ते पुढे घेतो म्हणून निघाले. मी त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत उभा होतो. रडवेल्या डोळ्यांनी पुढे जाऊन वळणावर ते गर्दीत दिसेनासे झाले. पांडुरंग हरी वासुदेव हरी. तर बघा, प्रत्येकाने प्रत्येकाने अनुभवावी अशी आपली गिरनारची वारी होती. साधारण जून दोन हजार बारा मध्ये आमच्या मातोश्रींना स्वामी चरित्र वाचनाचा आदेश झाला. त्यावेळेस पहिल्यांदाच त्या वाचनाचा लाभ मातोश्रींनी घेण्याचे ठरवले. त्याप्रमाणे स्वामींच्या फोटोला एक हार घातला. वाचन पूर्ण होताना तो हार दोन विभागात विभागला गेला. त्यावेळेस अशा प्रकारे घरावरील संकट महाराजांनी दूर केल्याची प्रथम प्रचिती आम्हाला आली. ऑगस्ट दोन हजार बारा मध्ये स्वामींनी जेव्हा आम्हाला प्रचिती दिली तेव्हा संकट वाचन पूर्ण होताना दोन हार दोन विभागात विभागला होता. त्यावेळेस अशा प्रकारे घरावरील संकट महाराजांनी दूर केल्याची प्रथम प्रचिती आम्हाला आली. ऑगस्ट दोन हजार बारा मध्ये सप्तशतीच्या सप्तशतीच्या पाठाला सुरुवात केली आणि पिताश्रींना हृदयविकाराचा झटका आला. आजपर्यंत कसलाही त्रास नसताना अचानक हे घडल्यामुळे आलेल्या संकटावर कशी मात करायची असे असताना स्वामी समर्थ तारक मंत्र पाण्यावर मंत्रून ते पाणी आम्ही त्यांना दिले. त्यामुळे महाराजांनी येथेही प्रचिती दिली व त्यांना सुखरूप ठेवले. दोन हजार पंधरा मध्ये महाराजांच्या सांगण्यावरून पंधरा मे रोजी हवनयुक्त नवचंडीचे पाठ झाले होते, परंतु हवे तसे समाधान मनाला मिळाले नव्हते. काहीतरी चुकले आहे असे भास मनाला होत होते. खरे खोटे महाराजांनाच माहीत. त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये चौदा मे रोजी महाराजांना विनंती करून पुन्हा न पुन्हा एकदा नवचंडी करायचे ठरले. यावेळेस मात्र मनात चुटपुट राहू नये म्हणून हवनयुक्त नवचंडी या पूर्णत्वास गेल्याचा प्रत्यय संकल्पपूर्वक सोडला. त्यानंतर मात्र अनेक वेळा नवचंडिकेच्या हवनातून प्रत्यक्ष रूपाने नवचंडी मातेने दर्शन दिले व यावेळेस ही सेवा मातेने व स्वामीरायांनी पूर्णत्वास नेल्याची अनुभूती मिळाली. अशा प्रकारे वेळोवेळी अनुभूती देऊन महाराजांनी अधिक सेवा करण्यास भाग पाडले होते. बऱ्याच वेळा ध्यानाला बसल्यानंतर कित्येक अडचणींना सामोरे जावे लागत होते, परंतु वेळोवेळी वेळावेळी महाराज परीक्षा घेत आहेत असे समजून मी जसे जमेल तशी साधना करण्याचा प्रयत्न करीत होतो. आमच्या घरी असलेले बाबांचे स्थान हे दत्त महाराजांचे स्थान असल्यामुळे निरनिराळ्या लीला मला अनुभवण्यास मिळत होत्या. त्यातील एक म्हणजे घरात पाण्याची कमतरता सतत जाणवायची. त्यावेळी बोरिंग खाण्या बोरिंग खणण्याचा निर्णय आम्ही घेतला. आदल्या दिवशी बोरिंग कुठे खणायची, ते ठिकाण किती फुटापर्यंत पाणी लागेल, तसेच हे सर्व काम किती वाजण्यापूर्वी आटपेल याची सर्व माहिती महाराजांनी दिलेली होती. त्याचप्रमाणे त्या दिवशीचा मुहूर्त सुद्धा त्यांनीच दिला होता. होळी पौर्णिमा मार्च दोन हजार सोळा रोजीचा सकाळचा मुहूर्त महाराजांनी दिल्याप्रमाणे अगदी जसेच्या तसे कार्य निर्विघ्नपणे पार पडले. त्यानंतर प्रचंड तापलेल्या वातावरणात शांत राहण्याची क्षमता महाराजांनी वाढवलेली होती. अनेक वेळा आटपून धोपटून माझी परीक्षा ते घेत असत, पण तुझविना शंभू माझा कोण तारी असे नेहमी म्हणत मी महाराजांना सर्वांना सामोरे जाण्याचा प्रयत्न करत होतो. याच प्रयत्नांचे फळ म्हणून गिरनार वाऱ्या महाराज घडून घेत होते. आतापर्यंत झालेल्या दहा वाऱ्यांमध्ये एक ना अनेक प्रकारचे अनुभव आम्ही अनुभवलेले होते. अतिशय उत्साहाने परंतु मनात साठवलेल्या भीतीने आम्ही अकराव्या फेरीची वाट पाहत होतो. दहा हजार पायऱ्या चढून जाणे व पुन्हा उतरणे हे शारीरिक व मानसिक क्षमतेची कसोटी पाहणारे असले तरी एकदा जाण्याची इच्छा असताना आम्हाला मात्र वारंवार बोलावून महाराज जणू आमची परीक्षाच घेत होते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या वास्तव्याने पुनीत केलेले तसेच बारा हजार वर्ष तपाने सिद्ध केलेले पवित्र गिरनार स्थान आम्हाला प्रत्येक फेरीत नव्याने समजत होते. कित्येक संतांना, सिद्ध योग्यांना प्रत्यक्ष दत्त महाराजांच्या दर्शनाचा गिरनारमध्ये लाभ झाला होता. त्याच पवित्र भूमीवर आम्ही हक्काने बापाचे घर असल्यासारखे इजा करीत होतो. समुद्र सपाटीपासून तीन हजार सहाशे सहासष्ट पुस फुटांवर असलेल्या गोरक्षनाथांकडे आम्ही हक्काने बसत होतो. जिथे नाथ संप्रदायातील श्री गोरक्षनाथांनी घोर तपश्चर्या केली तिथेच गुरु गोरक्षनाथांची अखंड धुनी देखील आहेत. या स्थानावर गोरक्षनाथांनी चौऱ्याऐंशी सिद्धींना उपदेश केला होता व याच ठिकाणी गुरु दत्तात्रेयांनी नवनाथांना गुरुमंत्र दिला होता. त्याच पवित्र स्थानावर तासनतास बसण्याची अनुभूती आम्हाला मिळत होती व ही सेवा महाराज घडून घेत होते. अवकाशातील अवलोकन करीत विहंगम दृश्य तसेच पावसाळ्यातील तीन अनुभव धुक्यातून जाणारी वाट, अग्निरूपाने साक्षात प्रकटणारे श्री दत्तप्रभू हे सारे नेहमीच मनात घर करून जाते. दुष्काळाने हैराण प्रजेची दया घेऊ येऊन त्यांना दुष्काळमुक्त करण्यासाठी प्रकटलेले गंगेचे जलकुंड कमंडलू स्थान म्हणून ओळखले जाते व तेथील गंगा प्रत्यक्षात पिण्यासाठी आपल्याला मिळते. त्यामुळे संबंध शरीरात गंगेचे वास्तव्य होते ही एक मोठी गोष्ट आहे. अशा या कमंडलू कुंडाच्या स्थानी असलेल्या आश्रमामध्ये अन्नपूर्णेचे अन्नछत्र देखील आहे. पंचतारकांकित पंचतारांकित खानवळी देखील देखील मिळणार नाही अशी साक्षात अन्नपूर्णेची चव प्रसाद रूपात सर्वांच्या मुखी लागते. त्यासाठी लागणारे साहित्य दहा हजार पायऱ्या चढून वर आणणारे सेवेकरी देखील आम्ही पाहिले आहेत. सोबत एक किलो रेशन नेताना आमची झालेली दमछाक आम्हाला आठवली की त्यासमोर शंभर ते दीडशे किलो वजन वाहणारे सेवेकरी देखील आठवतात व त्यांची होणारी दमछाक अविस्मरणीय राहते. अशा प्रकारे वरपर्यंत आलेल्या अन्नाचे भोजन स्वरूपात ग्रहण झाल्यानंतर मिळणारा आनंद काही औरच असतो. निसर्गाच्या कुशीत वसलेले पवित्र पावन असे अद्भुत विश्वास घेऊन विश्वात घेऊन जाणारे गिरनार अनुभवले की अक्षय निवासासाठी दत्त महाराजांनी हेच ठिकाण का ठरवले हे लक्षात येते. प्रत्येक व्यक्तीची श्रद्धा आध्यात्मिक दृष्टीने एखाद्या स्थानी गुंतलेली असते. तसेच दत्त गुरूंच्या पायांचे गुरुशिखरावर उमटलेले ठसे म्हणजे त्यांचे चरणकमल हे आमचे प्रेरणास्त्रोत बनलेले आहे. गुरूंचे गुरु परमगुरु श्री दत्तात्रय महाराज आजही सर्वांना मार्गदर्शन करत आहेत. तेथे असलेल्या दैविक अनुभूतीचा बदल हा पहिल्या पायरीपासूनच जाणवतो. आईच्या पदराची ऊब व बापाच्या प्रेमाचा फटकार जाणवण्यासाठी साक्षात साधनेत उडी मारून घेतल्याशिवाय कोणालाही समजणार नाही. जसे चोराची पारख चोर बनूनच करता येते, अगदी तसेच एका साधकाची ओळख ही स्वतः साधक बनूनच करावी लागते. अनंत नामस्मरणाने केलेल्या सेवेचे फलित म्हणून आजचा आध्यात्मिक दिवस पाहण्याचा योग मला मिळाला व साईबाबांपासून सुरुवात करून सर्व दत्त संप्रदाय फिरवीत गिरनारपर्यंत आजपर्यंतचा प्रवास महाराजांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे घडून घेतला. शिक्षक कितीही असले तरी शाळेचा मुख्याध्यापक हा एकच असतो व शाळा कितीही असल्या तरी त्यांना चालवणारा शासक हा एकच असतो. त्याचप्रमाणे साधना कोणतीही असो, ती खऱ्या मनाने पूर्णत्वास नेली की दत्त महाराजांपर्यंत पोहोचतेच व त्याचे अनुभव स्वरूप प्रसाद महाराज आपल्याला देतातच. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने गिरनार वारी करावी असे मला वैयक्तिकरित्या तरी वाटते. कोणती अनुभूती यावी म्हणून नव्हे, तर परमपवित्र अशा या स्थानी आपले पाय लागावेत व मिळालेला हा जन्म सार्थकी लागावा म्हणून तरी गिरनार वारी एकदा तरी आयुष्यात येऊन करावी. तर बघा स्वामी भक्त हो, खरंच हे अनुभव ऐकून, ही प्रचिती ऐकून इतकं मनाला भावूक आणि अंगावर शहारे आले की तुम्ही आयुष्याला येऊन तुमचं आयुष्य व्यर्थ लावू नका. कमीत कमी एकदा एकदा तरी तुम्ही गिरनार वारीला जाऊन या की तुम्हाला अनुभव घ्यायचा म्हणून नाही, तर तुमचं आयुष्य किंवा तुम्ही पवित्र स्थानावर जाऊन आलात याचं समाधान हे तुम्हाला वेगळंच मिळेल. तर खरंच ह्या दादांचा अनुभव ऐकून अगदी डोळ्यात पाणी आलं. खरंच या दादांना खरोखर दत्त महाराजांची खूप मोठी कृपा आहे. ह्या दादांवरती त्यांना खूप मोठी प्रचिती या म्हणजे दत्त महाराजांनी दिलेली आहे. तर असेच अनुभव आपल्याला सुद्धा येऊ शकतात, पण तेवढी श्रद्धा, विश्वास आणि स्वामींबद्दल, दत्त महाराजांबद्दल आपल्याविषयी असणारं प्रेम हे आपल्यात असलं पाहिजे. तर ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.